या ठिकाणी जर तुमची मुलगी असती
तर घडलं नेमकं असं, बदलापुरातील नामांकित आदर्श शाळेत चार वर्षाच्या दोन मुलींवर अत्याचार झाल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर संतापाचा उद्रेक संपूर्ण बदलापुरात पाहायला मिळाला. आज सकाळी साडेसहा वाजल्यापासून आंदोलन सुरू होतं. अगदी सुरुवातीला बदलापूरकरांनी शाळेबाहेर गर्दी केल्यानंतर काही वेळात बदलापूरकरांनी रेल रोको करत रेल्वे स्टेशनवर तुफान गर्दी केली. बदलापूरकरांच्या संतप्त भावना लक्षात घेता पोलिसांचा मोठा ताफा रेल्वे स्थानकावर आला. मात्र यावेळी आंदोलकांकडून दगडफेकही करण्यात आली. आरोपीला फाशी द्यावी अशी मागणी आंदोलकांनी यावेळी लावून धरली. फाशीचे दोर हाती घेऊन बदलापूरकरांनी या घटनेचा निषेध केला. परिस्थिती पोलिसांच्या हाताबाहेर जात होती. आंदोलकांची समजूत काढण्यासाठी मंत्री girish mahajan badlapur रेल्वे स्थानकात दाखल झाले. Girish mahajan यांच्यासमोर जनतेच्या संतापाचा उद्रेक पाहायला मिळाला. Girish mahajan यांनी सर्व कायद्याप्रमाणे होईल, तुम्ही आंदोलन मागे घ्या अशी विनंती केली. तितक्यात एक महिला समोर आली, माईक हातात घेतला आणि म्हणाली की साहेब, त्या मुलीच्या जागी जर तुमची मुलगी असती तर कायदा सांगत आणि चौकशी करत बसले असते का, असं महिलेनं म्हटलं. त्यानंतर तिथे एकच घोषणाबाजी सुरू झाली.
कायद्याने सगळं होणार, कायद्याने सगळं होणार. या ठिकाणी या ठिकाणी जर तुमची मुलगी असती
मुलगी कोणाची असो, लहानाची असो, मोठ्याची असो, आजपर्यंत ऐका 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 ऐका.